की 12 तासाच्या आत 98 हजाराचं सोन्याचा छडा लावलेला आहे. तर या घटनेचा काय उपक्रम सांगू शकाल आपण?
दिनांक 9/7/25 रोजी वाघमारे, रमाबाई वाघमारे त्यांच्या परिवारासह लातूरवरून अहमदपूरला जात असताना ॲटोमध्ये गेल्या. प्रायव्हेट ऑटो केला त्यांनी, त्यांच्या बुक केला आणि तिथं पोहोचल्यानंतर उतरताना त्यांच्या लक्षात आलं की त्यांची पर्स जी आहे ती पाठीमागं ठेवलेली होती आणि पर्समध्ये जवळपास 10 ग्रॅम 98,000 रुपयाचं सोन्याचं त्यांचे जे दागिने वगैरे होते, तर ते तिथं विसरून राहिले. तिथून गेल्यानंतर ॲटोवाल्यांनी गेल्यानंतर त्याची सासरवाडीला गेलेला आहे आणि सासरवाडीला गेल्यानंतर सासरवाडीवरून त्याची पत्नीला घेऊन घरी गेलेला आहे. जेव्हा दिनांक 11/7 रोजी हे फिर्यादी आपल्याकडे आले, त्यावेळेस आपले दोन अंमलदार हराळे आणि कांबळे यांनी गॅसच्या पेट्रोल पंपापाशी गेले आणि तिथून नंबर ट्रेस केला. त्या नंबर ट्रेसवरून कळालं की हा ॲटो आहे. ॲटोवाल्याला आपण बोलून पोलीस स्टेशनला आणलं. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, परंतु ज्यावेळेस त्याला आपण पोलिसाप्रमाणे विचारलं की गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यावेळेस त्यांनी शेवटी मान्य केलं की त्याच्या पत्नीच्या हातातून ती बॅग सामानासोबत घरी गेली होती आणि असा 98 हजाराचा ऐवज परत मिळून दिला.
सर, आम्ही इथून अहमदपुरा जात असताना ऑटोमध्ये बसलो, पण आम्हाला आश्चर्य वाटलं की ऑटोमध्ये आम्ही जावं कसं अहमदपुरा एवढं लांब. पण त्या म्हणलं, बा आम्हाला कधीही जातो मी, आमची सासरवाडी आहे, तेवढं मला तेलपानाला होतं आहे, चला. मग आम्ही विश्वास ठेवला, आम्ही बसलो. पण तेवढ्यात पर्स ते सोनेमध्ये होते. पाऊस येत असताना मग ते पर्स भिजल म्हणून आम्ही मागं टाकलो. मग मागं टाकल्यानंतर तसंच विसरलं. अहमदपूरच्या बसस्टँडसमोर ऑटोवाल्यानं आम्हाला उतरलं आणि लगेच तात्काळ एक मिनटामध्ये आम्ही चौकशी केली तर ऑटोवाला तिथून निघून गेला. अक्षरशः चूक आमची आहे आणि त्या ऑटोवाल्यांचं सुद्धा दुर्लक्षपणा त्यानं केला. पण शेवटी आम्ही आता चौकशी करायची कुठं? आमच्याकडे काय मोबाईल नंबर नको, ऑटो नंबर नको. मग आम्हाला एक प्रूफ होता की पार्थ पेट्रोल पंपापाशी त्यांना गॅस भरला होता. मग तेवढेच प्रूफ आम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी आम्ही आलं आणि मॅनेजरला विनंती केली आणि सर, असं असं घटना घडली आहे, ठीक आहे, देतो काढून. मग त्यांनी तात्काळ काढून दिले आणि ते घेऊन आम्ही नंबर घेऊन आणि ते फुटेजचं ते मोबाईल नंबरसुद्धा आम्ही फोटो काढून घेतलो आणि इथं लागलीच आम्ही या पोलीस स्टेशनला आलो. या ठिकाणी पोलीस खाक्याच्या आवाजानं कांबळे साहेब आणि इथले आमचे पाटील साहेब, PI साहेब यांच्या प्रक्रमाने हा आम्हाला एवढा मुद्देसहित 98 हजाराचा माल आम्हाला सापडला. आम्हाला धन्यवाद देतो या साहेबांना की असे अधिकारी अशा ठिकाणी जर असतील तर तात्काळ कोणत्याही गुन्ह्याचा तपास होऊ शकतो. मी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद सर.
माझे हे सोन्याची वस्तू मिळवून दिल्याबद्दल सर्व पोलीस कर्मचाऱ्याचे, साहेबांचे, सर्वांचे मी आभार मानते.